सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. कोल्हापूर गांधीनगर पोलीस ठाण्याचे तात्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांच्यासह तिघावर 50,000 रुपयाची लाच प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. गांधीनगर गांधीनगर पोलीस ठाण्याचे तात्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांच्यासह तिघावर 50,000 रुपयाची लाच प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्यात जप्त केलेली मोटरसायकल परत मिळवून देण्यासाठी ही लाच मागितल्यात आल्याचा आरोप आहे. या प्रकरणात एका पोलीस उपनिरीक्षकाचाही समावेश आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने या प्रकरणी गुरुवार दिनांक 19/12/2024 रोजी दुपारी कारवाई करत जाधव यांच्यासह आणखी दोघांना ताब्यात घेतले. लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपनिरीक्षक वैष्णवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. काही दिवसापूर्वीच या प्रकरणाची तक्रार विभागाकडे आली होती. यानंतर सापळा रचून आरोपींना रंगेहात पकडण्यासाठी योजनाबद्ध कारवाई करण्यात आली. जाधव आणि त्यांचे सहकारी मोटर सोडवण्यासाठी लाच घेण्याच्या तयारीत असताना त्यांना ताब्यात घेण्यात आले. सध्या जाधव यांच्यासह ताब्यात असलेल्या इतर आरोपीविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांच्याकडून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. या घटनेमुळे पोलीस दलाच्या विश्वासार्हतेवर प्रश्न उपस्थित झाले असून संबंधित आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी होत आहे. तेजस्वी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.